डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने भारतरत्न एल्गार महासभा मुंबई येथे घेण्यात आली. Vruttveg News. शुक्रवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने भारतरत्न एल्गार महासभा घेण्यात आली. यावेळी या महासभेमध्ये उपस्थित मातंग समाजाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना प्राध्यापक सुकुमार कांबळे सर व अजिंक्य चांदणे यांना सोबत घेऊनच केंद्र सरकारकडे मागणी करून स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवून देणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांनी आपल्या भाषणात सांगितले. तर प्राध्यापक सुकुमार कांबळे सर आपल्या मार्गदर्शनात म्हणाले की ही एल्गार महासभा कशासाठी आहे, तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वाटेगाव या त्यांच्या जन्मगावी महायुती सरकारने बांधलेले स्मारक म्हणजे अण्णाभाऊ साठे यांची व मातंग समाजाची चेष्टा केल्यासारखे स्मारक त्या ठिकाणी बांधलेले आहे. खरं तर एका जगविख्यात साहित्यिकाचे स्मारक हे चांगल्या दर्जाचे बांधले पाहिजे होते, परंतु युती सरकारने पत्र्याचे शेड गोडाऊन बांधले आहे. ते पाडण्यात येऊन पुन्हा त्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा असलेले व चांगल्या दर्जाचे स्मारक त्या ठिकाणी बांधण्यात आले पाहिजे. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक एक गुंठ्यात बांधले आहे, त्या ठिकाणी सुद्धा अण्णाभाऊ साठे यांची चेष्टा केली आहे. तर मुंबई या ठिकाणी गोल्ड मिल या ठिकाणी अण्णाभाऊ साठे हे कामगार काम करत होते. ती गोल्ड मिल सरकारच्या ताब्यात असलेली सात एकर जमीन असलेल्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे राष्ट्रीय स्मारक उभारण्यात यावे, अशी माहिती या महासभेच्या ठिकाणी प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांनी सांगून सांगली जिल्हा हा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जन्मभूमी असलेला जिल्हा असून त्या जिल्ह्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात आले पाहिजे. त्याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सर्वोत्कृष्ट भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे, अशा अनेक विषयांवर ही भारतरत्न एल्गार महासभा आयोजित करण्यात आली. स्वागत अध्यक्ष भाषणामध्ये अजिंक्य चांदणे म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सर्वोत्कृष्ट भारतरत्न मिळण्यासाठी डी पी आय पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील एकशे ऐंशी आमदारांचे लेखी पत्र घेऊन आम्ही केंद्र सरकारकडे पाठवले होते. त्या संदर्भात संसदेमध्ये काही अण्णाभाऊ साठे प्रेमी संसदीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले आहे, परंतु केंद्रातील व राज्यातील सरकार हे जातीयवादी विचाराचे असल्यामुळे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळणे फार कठीण आहे. तर अण्णाभाऊ साठे यांना सर्वोत्कृष्ट भारतरत्न मिळण्यासाठी माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी यासाठी प्रयत्न करावे. आम्ही मातंग समाज अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी आम्ही सदैव शरद पवार यांच्यासोबत राहू, पण जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा लढा कायम सुरू राहील, असेही आपल्या स्वागताध्यक्ष भाषणामध्ये अजिंक्य चांदणे यांनी सांगितले. यावेळी युवक प्रदेश अध्यक्ष सोहन लोंढे, जाल नेते अशोकराव वायदंडे, उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश लोंढे यांचीही भाषणे झाली. तर या भारतरत्न एल्गार महासभेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून डी पी I पक्षाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते व मातंग समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी आभार बीड जिल्हाध्यक्ष सुभाष लोणके यांनी मानले.